महायुती सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये नव्हे तर 2100 रुपये देऊ अशी घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जवळपास 12 दिवसांनी नवीन सरकार स्थापन झालंय. आता नवीन सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तर अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काही महिलांनी आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार याबाबत विचारले तर शिंदे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. महिलांनी आमचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार असं विचारल्यावर शिंदेंनी हसत त्यांच्यासमोर हात जोडले. तसेच महिलांनी पुढे बोलताना 1500 की 2100 रुपये येणार असं विचारताच एकनाथ शिंदे म्हणाले, लाडक्या बहिणींना सगळे काही बरोबर मिळणार आहे असं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार सध्या महिलांना 1500 रुपये सुरू राहील, पुढे बजेटमध्ये तरतूद करून 1500 रुपयेवरून 2100 रुपये देण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.